कुरुंदवाड येथील महाराष्ट्र कला सांस्कृतिक संघाच्या वतीनं शुक्रवार दिनांक एकोणीस रोजी महाराष्ट्र बेंदूर सणाच्या निमित्तानं येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात बिनदाती खोंडाच्या कर तोडणीच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच यावेळी शहराच्या लौकिकात योगदान देणाऱ्या कर्तृत्ववानांचा खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते कुरुंदवाड भूषण म्हणून सन्मानित केलं जाणार असल्याची माहिती माजी नगरसेवक कला संघाचे अध्यक्ष राजू आवळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पुढे बोलताना आवळे म्हणाले की कर तोडणीची परंपरा टिकून राहावी व नष्ट होत चाललेल्या बैलांची जोपासना केली जावी या उद्देशानं प्रत्येक वर्षी कर तोडणीच्या स्पर्धा घेतल्या जातात. यावेळी विजेत्या बैल मालकांना अनुक्रमे अकरा हजार सात व पाच हजार अकरा हजार सात हजार पाच हजार व दोन हजार अशी बक्षिसं देण्यात येणार आहेत. शिवाय शहराच्या विकासासाठी योगदान दिलेल्या माजी नगराध्यक्ष जयराम पाटील, क्रीडा क्षेत्रातील शिवछत्रपती पुरस्कार विजेते व वेटलिफ्टिंगचे प्रशिक्षक प्रदीप पाटील, उद्योजक राज राजन पुदुचेरी राजन पदुशेरी, संतोष शहा यांना कुरुंदवाड भूषण देण्यात येणार आहे. तसेच शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्यात यशस्वी ठरलेले येथील पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस व स्वाभिमानीच्या चळवळीला महिला म्हणून बळकटी देणारे स्वाभिमानी कार्यकर्त्या सुवर्णा अपराज यांचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला खासदार धैर्यशील माने, आमदार बंटी पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी, दत्तसाखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील आदी उपस्थित राहणार असल्याची माहिती आवळे यांनी दिली. यावेळी युवा नेते सुनील जुगळे, महावीर आवळे, सुहास कोले, आप्पासाहेब बंडगर, राजू बेले, अमित आवळे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
सात ग्रुप व महाराष्ट्र कला संस्था संघाच्या वतीनं महाराष्ट्र बेंदूर निमित्त भव्य असा कार्यक्रम कुरुंदवाड शहरामध्ये घेतलेला आहे. पारंपरिक बेंदर अस बेंदर असल्यामुळं मोठं बक्षीस ठेवलेलं आहे. अकरा हजार आणि चांदीची गदा एक नंबरला असणार आहे, दोन नंबरला सात हजार व शिल्ड असणार आहे, तीन नंबरला पाच हजार व शिल्ड असणार आहे, दोन चार नंबरला शिल्ड व दोन हजार रुपये असणार आहे. तसंच आम्ही ह्या माध्यमातून महाराष्ट्र कला संस्थांच्या वतीनं कुरुंदवाड भूषण हे पुरस्कार जाहीर केले आहेत. आपल्या कुरुंदवाड नगरीचं भूषण आणि नगराध्यक्ष जयरामबापू पाटील, तसेच दुसरे आपले जिमचे प्रदीप बापूसाहेब पाटील ह्यांना बी कुरुंदवाड भूषण जाहीर केलेलं आहे. तसेच आपले तिसरे अमृत आपले संतोष प्रभुलाल शहा यांना बी कुरुंदवाड भूषण जाहीर केलेलं आहे. आणि चौथे आमचे राजेंद्र पुदुचारी यांना मग कुरुंदवाड भूषण चालू केलं आहे. प्रमुख पाहुणे म्हणून या पुरस्कारासाठी आपले कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार छत्रपती शाहू महाराज हे उपस्थित राहणार आहेत. आपले माजी मंत्री बंटीसाहेब हे उपस्थित राहणार आहेत. आपल्या मतदारसंघाचे खासदार धैर्यशीलदादा मानेसाहेब हे उपस्थित राहणार आहेत. आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय यड्रावकर साहेब हे बी उपस्थित राहणार आहेत. आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ असे दत्त कारखाने चेअरमन गणपतराव दादा हे बी उपस्थित राहणार आहेत. आपल्या भागाचे नेते, स्वाभिमानी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी साहेब हे बी उपस्थित राहणार आहेत. तसेच आपल्या तालुक्याचे माजी आमदार उल्हासदादा पाटील हे उपस्थित राहणार आहेत. आपले समित कदम साहेब, आपल्या स्वराज प्रदेशाध्यक्ष हे उपस्थित राहणार आहेत आणि आपल्या तालुक्याचे गुरुदत्तचे युवा नेते राहुलजी घाडगे साहेब हे उपस्थित राहणार आहेत. असा एकूण संयुक्त कार्यक्रम आपल्या कुरुंदवाड नगरमध्ये होत आहे.